नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या अनेक परिसरामध्ये ढगाळ हवामानासह अनेक ठिकाणी उन्हाचा पारा वाढला असून विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता निर्माण होत आहे. राज्यामध्ये सध्या मान्सून पूर्व पाऊस त्या ठिकाणी हजेरी लावित असेल. अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडत आहे. विशेष करून आपण बघितलं की विदर्भ, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या परिसरात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. तर येत्या काळामध्ये राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे. येत्या तीन जूनपासून राज्यातील विविध जिल्ह्यांना मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार, काही ठिकाणी हलका ते मध्यम. छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सांगली, सातारा, अंकलूज या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील रत्नागिरी, दापोली या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पणजी आणि आसपासचा परिसरात देखील मान्सून पूर्व पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला या परिसरात देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम तर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मान्सून पूर्व पाऊस त्या ठिकाणी पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र.